याच्याबद्दल म्हणजे आम्ही तपास चालू आहे.
सर, अ, काल जिल्हास्तरीय समितीने काही उमेदवारांना अ, संरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे, तर नेमकं काय?
ओव्हरऑल चौपन्न उमेदवारांचं आम्ही आम्ही कमिटी आहे, कमिटी जे सिक्युरिटीचं कमिटी आहे, कमिटीमध्ये त्यांचा थ्रेट परसेप्शन आणि असलेलं सेन्सिटिव्हिटी हे सर्व बघून आम्ही चौपन्न लोकांचं संरक्षण द्यायचं आम्ही डिसिजन घेतलं. त्याच्यापैकी जे विद्यमान होते त्यांना ऑलरेडी दिले होते, जे नाही दिलेले आहेत त्यांचा ऑर्डर काल काढण्यात आलेला आहे. म्हणजे सिच्युएशन, सेन्सिटिव्हिटी, थ्रेट हे सर्व बघून आम्ही डिसिजन घेण्यात आलेलं आहे.
इतर काही उमेदवारांनी जर मागणी केली तर त्यांनाही तसं सुरक्षा देण्यात येईल का?
त्यांचा हक्क नाही आहे. त्यांनी मागणी केली की आम्ही परत एकदा त्यांचा रिपोर्ट ग्राउंड लेवलवरती घेत आहे, त्यांचा थ्रेट परसेप्शन काय आहे, त्यांना खरंच आवश्यकता नाही आहे, आज आवश्यकता आहेत की नाही या विषयावर आम्ही पूर्ण रिव्ह्यू घेऊन जर खरंच आवश्यकता वाटलं की निश्चित देणार आहे.
तर या आरोपींना अटक
बोदवडच्या घटनेमध्ये सर, म्हणजे आता हा जो मुद्दा आहे की इलेक्शनची तयारी करत होते आणि हे मदत यांनी मदत करावी म्हणून त्यांना पैशाची कमिटमेंट दिलेली होती, पैसे दिले नाही म्हणून गोळीबार केला.
नाही, असं काही कमिटमेंट नाही केलं. त्यांनी स्वतःहून समोरूनच त्यांना मागणी केलं होतं, ठीक आहे बघू, असं त्यांनी काही पैसे दिलेले नव्हते दोन एक महिन्यापासून.
हां, दिलेले नव्हते. अच्छा, पैशांसाठी फिरवाफिरव झाली, पैसे दिले नाही म्हणून त्यांनी भीती दाखवण्यासाठी हा गोळीबार केला.
येस,
सर, यांना अटक कुठून केली? अटक कुठून केली?
अटक कुठून केलेलं आहे? जवळपास बोदवडच्या जवळपासूनच, म्हणजे एक एक गावातून.
तुम्ही जिथं खुला केला गोळीबार केला, त्याच्यानंतर ते बाहेर गेले की ते गावातच होते ते?
ते अलग अलग गाव आहे, ते नांदगाव आहे, येवती आहे, तिकडनं आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. अजूनही काय आरोपी आहे भुसावलवरून, त्यांना अटक करणं बाकी आहे.
त्यांची काही हिस्ट्री आहे का?